उठ ना भैया, मारून टाकले आता.
नमस्कार मंडळी, कसे असाय सगळेजण? तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असा तो मी या रात्रीचं शूट करत आहे. तर रात्रीचं म्हणजे उद्याचा दिवस पण उतर असतलो, आमची मजा मस्ती. सो ह्याच्यात ह्या व्हिडिओमध्ये आज तुमका खूप जणांका बघूक गावतला. माझी जे छोटे छोटे बहिणी असत, माझो काका आणि बारीक सारीक जी आजूबाजूची पोरगी असत त्यांका पण बघूक गावतला. सो तुमचा सगळ्यांचा मी या मानसी स्वागत करते माझ्या या चॅनलवर. जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आम्ही करतलो चिकन कौलारू. आम्ही करतलो चिकन कौलारू, पण आमचा चिकन कौलारू जातला की आमचा कौलारू जातला हे माका माहीत नाही. सो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू ठेवा जेणेकरून तुम्ही बघू शकता. आणि सध्या गरमीचो सीझन चालू असा तरी पण आम्ही बाहेर खोपीत करतलो. सो बघूया चला काय काय मजा मस्ती बघू गावता ती. पहिल्यांदा आम्ही मस्तपैकी चिकन बारीक करून घेतलं आणि त्याका धुवून घेता साक्षी आमचा. आता आमका नळू असा तो कौलारू म्हणजे नळावर करूचा चिकन असा. सो मस्तपैकी आम्ही नळा नळू असा तो पुसान स्वच्छ धुवून घेतो, नाहीतर रेती बिती तोंडात जायत.
तिका व्हिडिओ काढतास माझा हात कोण
सो ह्या पहिल्यांदा क्लीन करून घेऊया. तुझा हात येलो हात. मस्तपैकी आम्ही त्याका कात्यान घासून घेतो, कारण की घाण नळ्यात घराचो काढलो सकाळी गाळी खाऊ हे. सो मस्तपैकी आम्ही का पहिल्यांदा घासून घेतलो, कारण की त्याच्यावरच आमका चिकन फ्राय करूचा असा. सो थोड्या वेळानंतर आपण भेटाया, घासून वगैरे झाल्यानंतर रेडी. आता आपण डायरेक्ट चुलीकडे भेटाया.
काय प्रश्न दिवशी कोण
कोणाक समजलं?
साक्षी आमचा चूल करता पेटयता.
शिवाजी the boss.
केले चालू.
खूप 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 धुकट लागता.
माणसा कधीला
ते झाले खूप दिवस.
व्हिडिओ काढू.
होय, आग पेट
व्हिडिओ काय बरासा काय हे केलं ते केलं हे खायता काय धूळ मुळे का
त्या बघूच धुळमुळे जाता.
परग्या
बोलतोय उंच येतात. त्याच्यानंतर असं काहीतरी करत असले तर व्हिडिओ ह्या केल्यानंतर बोलतोय, व्हिडिओ एडिट करताना बोलते मग.
का जमतंय
हो,
असं सगळं करून
काय बोला आ
ते भाजला का
येऊन मग त्यांच्यानी आयता चिकन खाल्ल्यानी आयता खातले असं काय होऊन दिया.
एका पण वाईट दाखवतोय. मुण्यासून इलो हा स्पेशल आणि ह्या परग्या फुकटचा खाव आणि ह्या मेन कुगा मुंबईसून रानोच्या टीला.
आणि तो कोण?
पुरे राय
खालती आता.
मानशी गो असर तिलो तो राव.
का
अगो त्या भांडा काय आला खालती पडलेला तुम्ही.
ह्याचा
अरे भांडा काय आला? शिवाय पाणी आहे, वाईट पाणी आहे. गो पाणी आड जा ओट्यावर. बुडी पाणी हा वाटता.
गेल्या माका त्याचे हात दिसता फक्त.
का कसा आहे बोय? बस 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 बस, खूप नको घाल. बस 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 बस. अरे घालते गं. बस थांब थांब. उठ ना भैया, मारून टाकले आता. आता भेटता मग बघ. मग काय काय घातलं विचार कर. दोन बाटले एक करटी.
आग बघ कितकी जवळ इली माणसं तिथे.
तेल खाली आली चवत आली चवत आला आणि घाल तिथं.
ह्या बघ
बस बस.
नळो वाकडो नळो काय
ह्या म्याड पाणी कसं प्याल वाटता छपरा.
त्या बघ.
तुम्ही जाता घेऊन घरात पळा तरी तरीच माहित आहे तरी.
गाडी घेतल्यानी काल दिले त्याका शंभर रुपये, बाबू उचला काय खा.
बस झाला.
इला
गाडी घेतल्या ना दोन बटाय दुसरा नाही.
नको अशी होतू, नको होतू, नको होतू.
हो नळ तापलो काय थंडा.
आग आग
परग्या.
थंड नळ्यावर शिजयतात.
लावून बघ.
मम्मी.
मंडळी, आमका ह्या चिकन खूप महागाईत पडलेला असा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
साक्षीच्या आमच्या जीवार ह्या जायसर अकांतार जायसर विचार करता, कारण की गरमीचो सीझन आहे सध्या आणि आमचा ह्या सगळ्या चाललेला असा. पहिल्यांदाच फर्स्ट टाइमच आम्ही करतो असा कधी काहीतरी चिकनची पार्टी. ह्याच्या अगोदर कधी करूक नाही आता.
पहिल्यांदा ह्या काहीतरी करतो आम्ही असा.
गो गो गो.
आणि आता आमका खूप महागाईत पडला. आमचं आमचा जो नळ होतो तो पूर्ण जळान इल्लेला असा चिकन घालून घालून. जास्त करून आम्ही सर काढून ठेवलं, झाला भाजला तसा.
मर्दने बाई चिकन खाते बी.
<laughs>
आता आम्ही जेव्हा तुमका पोपटी करतलो तेव्हा दाखवतो तेव्हा कशी आमची हालत जातली हा.
आता मी नेक्स्ट व्हिडिओ पोपटी चिकन करतलो, तो पण बनवतो लवकर.
तुम्ही बरा आहात.
सध्या नाही ह्या दिवसात, पण पुढे पाठी बनव.